बंजारा धनगर समाजाच्या आरक्षण मागणीला विजयसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांचा ठाम पाठिंबा. नमस्कार, मी आदिती आणि तुम्ही पाहता टीव्ही टेन वादळ वार्ता. महाराष्ट्रातील आरक्षणाचा वाद दिवसेंदिवस गुंतागुंतीचा होत चाललाय. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सरकार हैदराबाद गॅझेटियरचा दाखला देते. त्याच पार्श्वभूमीवर आता बंजारा आणि धनगर आणि वंजारा पुढे सरसावले आहेत. त्यांची मागणी सोपी आहे. जर गॅझेटियरचा आधार घेऊन मराठा समाजाला आरक्षणाचा मार्ग मिळतोय तर आम्हालाही त्याच गॅझेटियरच्या आधारे अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावं. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी या मागणीला ठाम पाठिंबा दिला आहे. ते म्हणाले, हैदराबाद गॅझेटियर हा इतिहासाचा जिवंत पुरावा आहे आणि त्यात बंजारा आणि धनगर समाजाच्या उल्लेखावर शिक्कामोर्तब झाला आहे. सरकारनं मराठ्यांसाठी जशी तातडी दाखवली तशीच तातडी या समाजासाठी दाखवावी, अन्यथा या समाजात रोष वाढेल आणि संघर्ष अपरिहार्य होईल. पंडित यांनी आणखी स्पष्ट इशारा दिला, आमच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बंजारा आणि धनगर समाज आहे. त्यांची मागणी दुर्लक्षित करणं म्हणजे अन्यायाला खतपाणी घालणं होईल. मी या समाजाबरोबर ठाम आहे. आमदार धनंजय मुंडे यांनी देखील याच मागणीस पाठिंबा दिला. त्यांनी सांगितलं, आरक्षणावरून कोणत्याही समाजाशी अन्याय होणार नाही. बंजारा आणि धनगर समाजाच्या मागण्या ऐतिहासिक दाखल्यावर आधारित आहेत. सरकारने गॅझेटियरची पडताळणी करून योग्य तो निर्णय घ्यायलाच हवा. ही जबाबदारी मी स्वतः स्वीकारतो. मुंडे यांनी पुढे सरकारची भूमिका स्पष्ट करताना म्हटलं, आरक्षण हा केवळ राजकीय मुद्दा नाही तर तो समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आम्ही कोणालाही वंचित ठेवणार नाही. न्यायालयीन चौकटीत राहून समाजाच्या न्याय मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. दरम्यान बंजारा आणि धनगर समाजाच्या संघटनांनी चेतावणी दिली आहे की जर सरकारने आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. हैदराबाद गॅझेटियरमध्ये आमचा स्पष्ट उल्लेख असताना आम्हाला एसटी प्रकरणापासून वंचित ठेवणं अन्यायकारक आहे. या सर्व घडामोडीमुळे राज्य सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न आधीच न्यायालयात प्रलंबित आहे. ओबीसी समाज आधीच आरक्षणातून सतर्क आहे आणि आता बंजारा धनगर समाजाच्या नव्या मागणीनं राजकीय अपमान आणखी वाढला आहे. राजकीय पात पातळीवर याचा मोठा प्रभाव दिसून येतोय. राजकीय विरोधक सरकारवर दबाव आणत आहेत की एका समाजाला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या समाजाला थांबवायचं, हा दुहेरी निकष सरकारने ठेवू नये. तर सत्ताधारी नेते या प्रश्नाला संवेदनशीलतेने हाताळण्याची भाषा करत आहेत. बंजारा, धनगर आणि वंजारी समाजाची मागणी आता केवळ आंदोलनापुरती मर्यादित राहिली नाही तर तिला राजकीय आधार मिळाल्याने या लढ्याला नवं वळण मिळालं आहे. आमदार विजयसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांचा पाठिंबा मिळाल्यानंतर या समाजाचा आत्मविश्वास दुणावला आहे. मात्र सरकारची भूमिका काय असेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण आरक्षणाच्या या साखळीतून आता महाराष्ट्रात नवा संघर्ष उभा राहण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहेत.